तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत व्हेज सँडविच. तर इथे बघा, मी का टॉ-, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि ना मी इथे उकडलेला बटाटा घेतलेला आहे आणि इथे हिरवी चटणीसुद्धा घेतलेली हे बनवतो. इथे मी ब्रेडसुद्धा घेतलेला आहे, सँडविच ब्रेड. तर इथे मी बटरसुद्धा घेतलेला आहे. तर आपण आता सँडविच बनवायला सुरू करूया. तर हे बघा, मी इथे असे चार ब्रेड मांडते. मग सर्वात प्रथम ना आपल्याला इथे तर इथे बघा, मी ना पूर्ण पहिल्या ह्याला ब्रेडला बटर लावून घेणार आहे. म्हणजे थोडं थोडंसंच लावून घ्यायचं. Hey hi hello everyone, welcome back to my channel Sparsh Momies FoodLab. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि मस्त राहून स्वस्तही राहा असं स्वामी समर्थाच्या प्रार्थना करते आणि आजच्या नवीन video ला सुरुवात करते. तर फ्रेंड्स, हा सिम्पलचाच video आहे व्हेज सँडविचचा. veg grill sandwich बनवणार आहे मी. तर आजचा बेत हाच होता. तर ते कसं करायचं हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी माझ्या पद्धतीचं दाखवणार आहे. तर मी ना इथे सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगितलं की मी इथे ब्रेड लावून घेतले सर्व, बटर लावून घेतले सर्व ब्रेडला. तर आता हिरवी चटणी वगैरे पण मी अशी लावून घेतलेली आहे. आणि ह्याच्यावरती ना मी असे बारीक कट केलेले ना कांद्याचे पीस ठेवणार आहेत, मग टोमॅटोचे पीस ठेवणार आहे. बघू शकता इथे तुम्ही. तर अशा प्रकारे मी ना चार टोमॅटोचे पी चार चार पीस ठेवले आहेत. आता मी ह्यावरती थोडं थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मी ना इथे बटाटा असा कुस्करून टाकला. माहिती आहे सग बाकीचे लोक स्लाईसने बटाटा टाकतात, मी नाही टाकला, मी तसा नाही टाकला, कारण की मग बटाट्याची टेस्ट त्यामध्ये येत नाही. आणि असं कुस्करून टाकलेला बटाटा अप्रतिम लागतो, तुम्ही एकदा बनवून बघा. तर मी ना असा बटाटा म्हणजे तो सर्वत्र पसरला जातो आणि खूप छान असा झाला होता सँडविच. तुम्ही पण कधीतरी बनवून बघा फ्रेंड्स, आणि बनवल्यावर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथे बघा आहे ना, मी अशी आता आहे ना बटाटे वगैरे बटाट्याचं कुस्करलेलं हे लावलं आहे. आता त्याच्यावरती मी ना काकडी लावत आहे. तर आहे ना आता मी पुन्हा एकदा ह्याच्यावरती थोडं थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर आहे ना मी पुन्हा अजून एक ब्रेडची स्लाईस लावणार आहे ह्याच्यावरती वरून कवरिंग म्हणून. आणि मग ह्याला आहे ना ग्रिल करायला सँडविच मेकरमध्ये ठेवून देणार आहे. तर इथे बघा मी ना ह्यालासुद्धा जे वरती लावणार आहे ना ब्रेड, त्यालासुद्धा मी आता बटर आणि ग्रीन चटणी लावून घेणार आहे.
आणि हे तुम्ही ना बनवल्यावरती छान असं कशातही म्हणजे टोमॅटो सॉससोबत किंवा ग्रीन चटणीसोबत वगैरे खाऊ शकता. इतकं अप्रतिम आणि टेस्टी लागतं ना, तर खूपच छान लागतं. आता इथे मी वरूनसुद्धा थोडंसं बटर लावून घेणार आहे, कारण आहे ना वरून थोडंसं बटर लावल्याने आहे ना सँडविच छान असं ग्रिल आणि क्रिस्पी खूप छान होतं, खूप टेस्टी होतं. त्यामुळे बॅकग्राऊंड हाऊस आवाज खूप होता फ्रेंड्स, म्हणून व्हॉइस ओव्हर करत आहे, तर थोडं समजून घ्या. तर इथे ना काय झालं माहिती आहे का, एक सँडविच आहे ना मिस्टरांनी विदाऊट ग्रिल करताच घेतलं आणि त्यांनी तसंच म्हणजे त्यांना तसंच खायचं होतं. तर त्यांचं सध्या डायटिंग चालू आहे, म्हणजे ते जास्तीच्या ह्याच्यामध्ये डायटिंग करतात हे, आणि मी नॉर्मली डाएट करते, तर त्यामुळे तर मी ना इथे असं अजून बाकी दोन ब्रेड दोन सँडविच मी बनवायला ग्रिल ग्रिल करायला ठेवले आहेत आणि इथे आता मी अजून तीन सँडविच असे बनवून घेणार आहे. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. तर बघा इथे ना मी मला हवं तसं मला पाहिजे होतं, तर मी ना इथे ऑनियन मला सॉरी कांदा मला जास्त नाही आवडत, म्हणजे सहसा मला तो जास्त असं कच्चा खायला वगैरे नाही आवडत, पण म्हणून मी ना ह्याच्यामध्ये थोडंसं ते इथे बघा डुग्गू कसा मध्येच आला आहे आणि त्याला मध्ये येऊन ना असं काही ना काहीतरी ड्रॉवरमधून घ्यायचं असतं. तर इथे बघा इथे ना असं मी कांद्यांचे थोडे छोटे छोटे असे पातळसे स्लाईस ठेवले आहेत आणि त्यावरच मी ना बटाट्याची स्लाईस टाकली आहे, बटाट्याचं लेअरिंग टाकली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर अशा प्रकारे आणि त्याच्यावर मी तर टोमॅटोचं लेअरिंग देणार आहे. खूप छान आणि असे अप्रतिम लागतं फ्रेंड्स हे सँडविच. आणि कधीतरी लाईट हे असं चालतं, रेग्युलर आपण खातोच, म्हणजे की आपली चपाती भाजी तर ही रेग्युलर असतेच. तर आणि ही इशीची डिमांड होती की मम्मी आज व्हेज सँडविच खायचं आहे, म्हटलं की चला आज बनवूया इशीची डिमांड, आणि मला इशीची डिमांड पूर्ण करायला आवडतेच, त्यामुळे कारण की काही का असे ना मुलांच्या पोटात तरी जातं. माहिती आहे ब्रेड म्हणजे एक अनहेल्दी आहे, पण कधीतरी थोडंसं चीट केलं तर चालतं. आम्ही रे रेग्युलर ब्रेड वगैरे नाही खात सहसा, फक्त मी ह्याच्यामध्येच घेतलं आहे, म्हणजे सँडविचसाठी ब्रेड लागतो म्हणूनच. तर मी कधीतरी तुम्हाला ना एकदा ह्याचा ब्रेड पिझ्झासुद्धा दाखवेल, तो कसा छान आणि टेस्टी लागतो ते, तीसुद्धा रेसिपी मी लवकरच घेऊन येईल. तर अशा प्रकारे माझे ना सँडविच वगैरे बनवून झाले होते. आता मी तुम्हाला दाखवते मी ग्रिल कसे केले आहे ते.
हे बघा किती छान असे ग्रिल झालेत आणि टे टेक्स्चर पण किती छान दिसतंय बघा त्याचं कलरिंग. आता मी हे कट करून पण तुम्हाला दाखवते. किती इतके क्रिस्पी झाले होते ना की कटसुद्धा म्हणजे असं खूप वा हे करून वाचवून वाचवून करावं लागत होतं. इतके छान असे क्रिस्पी झाले होते. तर अशा प्रकारे माझी ही आजची सँडविच रेसिपी होती. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग दुसरा नवीन video घेऊन येऊ येतेच तुमच्या भेटीला. तोपर्यंत बाय बाय.